Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त कुरकुरीत असे पोह्यापासून पापड बनवणार आहोत. रेसिपी अगदी सोपी आहे, अगदी कमी वेळात हे पापड बनवून तयार होतात. पहिल्यांदा जरी हे पापड कोणी करेल त्यांचेसुद्धा पापड हे बिघडणार नाही. अगदी सोप्या पद्धतीचे हे पापड आहे. जिभेवर ठेवताच विरघळेल असे कुरकुरीत हे पापड होतात. तर यासाठी मी दोनशे पन्नास ग्रॅम या मेजरिंग कपाने एक कप जाड पोहे घेतलेले आहे. मेजरिंग कप नसेल तर एखादी वाटी घेतली तरी चालेल, पण त्याच मापाने आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर इथे याच कपाने मी या मिक्सरच्या पॉटमध्ये एक कप पाणी टाकत आहे आणि हे छान मिक्सरमधून फिरवून घेऊ. तर आता परत मी पाणी टाकलेलं आहे एक कप, असं इथे दोन कप पाणी टाकलेलं आहे. आता परत हे आपण हे मिश्रण व्यवस्थित फिरवून घेऊ. छान याचं प्लेन हे पेस्ट तयार व्हायला पाहिजे, मिश्रण व्हायला पाहिजे. तर बघू शकता मस्त हे मिश्रण प्लेन झालेलं आहे. हे मिश्रण खूप जास्त जा घट्टही नाही पाहिजे आणि खूप पातळही नाही पाहिजे. तर या पाते एका पातेल्यामध्ये हे मिश्रण मी टाकून दिले आणि छान हे मिक्स करून घेऊ. या एक एक कपामध्ये माझे पंचवीस ते तीस पापड बनतात आणि पटकन होतात. आता परत मी इथे पाणी टाकत आहे या मिश्रणामध्ये. अगदी थोडं थोडं पाणी टाकायचं, खूप जास्त एका वेळेस पाणी टाकायचं नाही. तर मी हे एक कप पाणी परत टाकून देणार आहे. तर हे पापड बनेपर्यंत आपल्याला चार चार कप पाणी लागणार आहे. या दोनशे पन्नास ग्राम या मेजरिंग कपाने वाटी घ्याल तर त्या वाट्याने चार चार वाट्या घ्यायचं आहे पाणी. तर बघू शकता इथे मी कढईमध्ये गॅसवर कढई ठेवली आणि या कढईमध्ये मी परत दोन कप पाणी टाकत आहे. तर एकूण पाणी आपल्याला चार कप लागणार आहे. आता हे पाणी थोडं कोमट झालं की यामध्ये हे मी तयार झालेलं मिश्रण, पोह्यांचं मिश्रण आपण टाकून देऊ आणि सतत आपल्याला हे चम्मच फिरवत राहायचं आहे आणि कमी गॅसवरच आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. कमी गॅसवर पंधरा ते वीस मिनिटपर्यंत आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे. आता हे पातळ वाटते पण नंतर हे हेच मिश्रण छान घट्ट होते. आता चवीनुसार मीठ घालू. एक चमच पांढरी तीळ टाकलेली आहे.
तीळऐवजी आपण चिली फ्लेक्स टाकले ते ते सुद्धा चालेल. आता one fourth teaspoon baking soda टाकलेला आहे. हा टीस्पून तुमच्याजवळ नसेल तर किचनमधला झिरो साईजचा चम्मच येतो ना, त्या साईजने एक चम्मच बेकिंग सोडा टाकला तरी चालेल, पण मी इथे या वन फोर्थ टीस्पून या मापाने इथे पावडर टाकलेला आहे, बेकिंग पावडर. आणि हे आता सतत हे मिश्रण फिरवत राहायचं आहे. पावडर टाकल्याने, हे बेकिंग पावडर टाकल्याने पापड खूप मस्त फुलणार आहे. अगदी डब डब्बल साईजचे हे पापड होतात. तर बघू शकता अशा प्रकारे अशा प्रकारे हे मिश्रण आपलं पापडाचं मिश्रण तयार झालेलं आहे. अगदी घट्ट असं झालेलं आहे, जेणेकरून आपल्याला पापड सहज पाडता येतील, टाकता येतील. मिश्रणाला शायनिंग आली की समजायचं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. बघू शकता अगदी या मिश्रणाला मस्त शायनिंग आलेली आहे. छान वीस मिनिटपर्यंत मी उकळवून घेतलेलं आहे. आता दुसरी टिप आहे की चम्मच चम्मचवर आपण एक रेष पाडू. हे बघा, व्यवस्थित हे छान मिक्स करायचं आहे. तर इथे आपलं मिश्रण छान शिजलेलं आहे. आता मी दुसरी टिप सांगते. या चम्मचवर अशी रेष ओढली ना तर ही रेष अगदी जशीच्या तशी पाहिजे, म्हणजे समजून जायचं की आपलं हे मिश्रण बिलकुल तयार झालेलं आहे पापडाचं. आता हे कमी गॅसवर शिजवून घ्यायचं असंच. आणि आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. थोडं थंड झालं की आपण एका जाड पॉलिथिनवर छान पापड टाकून देऊ, कारण पॉलिथिनवर मी टाकत आहे ना, त्यामुळे अगदी गरम गरम हे टाकायचं नाही. आणि बघू शकता अशा प्रकारे छान आपण पापड तयार करून घेऊ. तर इथे माझे पंचवीस ते तीस पापड या एक पाव म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅमच्या मेजरिंग कपाच्या मापाने मी हे पापड करून घेत आहे. छान पंचवीस ते तीस पापड हे होणार आहे माझी. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर दुसऱ्या दिवशी बघू शकता हे पापड असे मस्त खन्न वाळलेले आहे. वाळल्यावर या पापडाचा कलर असा येतो, पण तळल्यानंतर छान पांढरे होतात आणि खायला तर खूप मस्त वाटतात. नक्की तुम्ही करून बघा. बघा आता मी तळून दाखवते तुम्हाला हा एक पापड. अगदी साईजच्या डब्बल हा पापड होतो, मस्त मोठा फुलतो आणि शिवाय कुरकुरीत आणि तोंडात टाकताच विरघळेल असा हा पापड बनून तयार होतो. नक्की तुम्ही करून बघा. बघू शकता किती मस्त पापड झालेला आहे.
यावर्षीच्या उन्हाळ्यात तुम्ही हे पोह्या पा पोह्यांचे पापड नक्की करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्ही केलेले पापड कसे झालेत. तर तर बघू शकता इथे पापड आपले तयार झालेले आहेत. अगदी कमी वेळात हे पापड होतात आणि अजिबात बिघडण्याची झंझटच नाही. इतक्या सोप्या पद्धतीचे हे पापड होतात. आपले पापड तयार झालेले आहे. मी तुम्हाला दाखवते, अगदी हातात टाकताच आपल्याला हे पापड कुरकुरीत होतात. अगदी मापाच्या डब्बल हे पापड होतात. तळल्यावर अगदी डब्बल हा साईजचा हा पापड होतो. आता मी तुम्हाला एक पापड तोडून दाखवते. अगदी सहज तुटतो आणि अगदी कुरकुरीत हा पापड होतो. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.